नमस्कार सर्वांना, मी प्रतिभा Pratibha mane या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आम्हाला जायचं होतं बाहेर, त्याच्यामुळे जरा आज लवकर उठले आणि उठल्या उठल्या बेड ठीक केला. आम्हा सर्व स्त्रियांना म्हणजे माझ्या सर्व बहिणींना जोपर्यंत घरातील साफसफाई करत नाही तोपर्यंत आम्हाला बसवत नाही, असं माझ्या प्रत्येक बहिणीला वाटत असेल. मग ते घरात एखादं लहान बाळ का असेना किंवा घरात कितीही पसारा असला तरी तो तरी ते घर ठीकच ठेवलं पाहिजे, असं माझ्या प्रत्येक मैत्रिणीला वाटत असेल. मग आंघोळ केली आणि म्हटलं आता जरा स्वतःकडे पाहावं. जरी आई असलो तरी स्वतःची काळजी घेणं हे देखील महत्त्वाचं आहे. माझ्या प्रत्येक बहिणींना माहीत असेल की बाळ झालं की यासाठी खास वेळ काढावा लागतो, कारण एक स्त्री थकेल पण आई थकत नाही. आणि हे सगळं ज्ञान हे आई झाल्यावरच कळतं. ते म्हणतात ना, आई कळायला आई व्हावं लागतं, तसं मलाही थोडं लेटच कळलं म्हणा. अगदी घरातली साफसफाई स्वतःला आवरून मी गेले जेवण बनवायला. चपाती अशी मला फारशी जमत नाही बरं का, आणि भाज्या मात्र मला माझ्या सासूबाईंनी शिकवल्या, ज्या आता बऱ्यापैकी येत आहेत. लग्नाच्या आधी काहीच जमत नव्हतं, म्हणजे कधी जेवण बनवलं बनवलं असं मला आठवतच नाही. लग्न होऊन दोन वर्ष झाली, आता जेवण यायला लागलं. आधी माझ्या सासूच करायच्या, आता मात्र मी शिकले. दोन वर्षात थोडं थोडं का असेना शिकले. शेवटी मी जायला तयार झाले. बाहेर जायची एक एक्साइटमेंट वेगळीच असते. त्यात आमचा पिल्लूही तयार झाला, त्यालाही तयार करून ठेवलं आणि दोघेही यांची वाट बघत बसलो होतो तोपर्यंत हे आले. आम्ही बाहेर गेलो. पिल्लूला इतकं आवडतं गाडीवर बसायला की बस, स्पेशली बाईकवर तर फार. नाईटला फिरायला एक वेगळीच मजा असते जी दिवसा येत नाही. इकडे फिरायलाही बरं वाटतं. मध्ये पिल्लू मोबाईल ओढतोच ओढतो आणि मी मोबाईल पकडते.
शेवटी आम्ही त्या जागेवर पोचलो जिथे आम्हाला चायनीज खायला खूप जास्ती आवडतं, जे माझं फेवरेट प्लेस आहे. आज खूप गर्दी नव्हती, पण प्रत्येक वेळेस गर्दी असते आणि संडेला तर बसायलाही जागा भेटत नाही. आम्ही ठरवलं की आज जायचं आणि संडेला दुसरीकडे कुठेतरी प्लॅन करायचं. आणि हे बाळ जे की शांत बसतच नाही कधीच, त्याला प्रत्येक गोष्ट हवी असते. ते मी मागवलं पनीर सिक्स्टी फाय, कारण खूप दिवस झाले पनीर खाऊन खाल्लंच नव्हतं. आणि त्यांनी मागवलं मंचुरियन. पनीर सिक्स्टी फाय मी फर्स्ट टाईम ट्राय केलं आणि ते इतकं छान होतं की मी ते शूट करायचं विसरून गेली. आणि शेवटी आम्ही घरी निघालो. माझे असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.